शिरपूर ते शहादा रस्त्याची खड्ड्यांमुळे दुरावस्था झाल्याने वटपौर्णिमेचे औचित्य साधून वाघाडीजवळ रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये वटवृक्षांच्या फांद्या रोवून खड्ड्यांना नोटांच्या हाराने सजवून 10 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजच्या सुमारास अनोखे आंदोलन करीत शिरपूर फर्स्ट संघटनेने राष्ट्रीय महामार्ग विभागाचा निषेध करून रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे. शिरपूर शहादा रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने रस्त्यावर विशेषतः तालुक्यातील वाघाडी येथील पुलाजवळ मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. खड्ड्यांमुळे वाहन अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग नेहमी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत असून वटपौर्णिमेचे औचित्य साधून जनतेच्या सुरक्षिततेसाठी शिरपूर फर्स्ट संघटनेने बेशर्मी प्रशासनाला जागे करण्यासाठी रस्त्याच्या खड्ड्यात वटवृक्ष लावून नोटांचे हार घालून निषेध व्यक्त केला. तसेच 10 दिवसात काम सुरू न झाल्यास खड्ड्यात साचलेल्या पाण्याने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या धुळे येथील कार्यालयातील अधिकाऱ्यांची अंघोळ करण्यात येईल, असा इशारा शिरपूर फर्स्ट संघटनेने दिला आहे. यावेळी शिरपूर फर्स्ट संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे शिरपूर शहादा मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना सुमारे 1 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
शिरपूर शहादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे. मागील 2 वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या महामार्गाची अवस्था ढिसाळ आहे. रोज होणारे अपघात, खड्ड्यांमुळे जाणारा जीव, तरीही हे शासन, प्रशासन, NHAI यावर लक्ष देत नाही. NHAI ला इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का होत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे. आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यवधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं. आज वड पौर्णिमासारखा शुभ दिवस आहे. वडचा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या 10-12 दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये NHAIच्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या NHAIच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही.